कसं होणार नाही, फ्रेम नीट येणार नाही.
2019 पासून तुमची ही जी अडचण आहे, याच्यावर प्रशासनानं आतापर्यंत काय केलं?
दुसऱ्यामध्ये घ्या,
साहेब, अद्यापपर्यंत फक्त आश्वासनं दिले, कुठलीही कारवाई केलेली नाही आहे प्रशासनाने आतापर्यंत.
दुसऱ्यामध्ये घ्या.
2019ला मी माझ्या शेतजमिनीसाठी रस्ता मागितला होता माननीय तहसीलदार यांना. त्यांनी मंडळ अधिकारी व तलाठी यांच्याकडे अर्ज पाठवला, त्याच्यावर एक पंचनामा झाला 2024मध्ये. त्याच्यानंतरही मला रस्ता भेटलेला नाही व 2025ला मी 8 दिवसापूर्वी 23 जून 2025 रोजी <clears throat> मान्य तहसीलदार यांना आत्महत्येचा आत्मदहनाचा इशारा दिला होता, तरीही त्यांनी कुठलंही त्याच्यावर पाऊल उचललेलं नाही आणि अद्यापपर्यंत मला माझ्या शेताला रस्ता मिळालेला नाही.
बस बस झालं.
पुढली भूमिका काय असणार आहे?
पुढली भूमिका, आज जर माझ्या शेताला मला शेतरस्ता मिळाला तर मला आदेश द्यावा माननीय तहसीलदार साहेबांनी, नसेल तर मी आज त्यांनी इथून जरी गेलो तर उद्या कलेक्टर ऑफिस बीड येथे मी तिथं आत्मदहन करेल. तिथून मला पकडझाप केली, मला माझ्यावर दबाव आणून जर मला हे केलं तर मी मंत्रालयात जाऊन आत्महत्या करेल. पण जोपर्यंत माझ्या शेतामधला रस्ता निघणार नाही, एक तर यांनी माझं इथून प्रेत हे PM करायला पाठवावं किंवा माझ्या शेताला रस्ता द्यावा, हे दोनच आहे.
नेमकं या बाबतीमध्ये कोणाचा दबाव आहे का प्रशासनाला वेळ नाही असं काय आहे?
प्रशासनाला साहेब वेळ कसं काय नाही? प्रशासन सकाळी शिरसाळ्याचं एक प्रकरण होतं, त्या प्रकरणामध्ये माननीय तहसीलदार साहेबांनी सकाळी आदेश काढले, दुपारी मोजणीची फीस भरून घेतली, संध्याकाळी मोजणी झाली. एवढं प्रशासन तत्पर असताना सुद्धा शेतकऱ्याचं 3-3 वर्ष जर रस्ता निघत नाही तर प्रशासन कसं काय तत्पर नाही असं म्हणता येईल तुम्हाला?
का सर?
बस, ओके.